नमस्कार मित्र हो, प्रशासनात होणाऱ्या घोटाळ्यांसंदर्भात, प्रशासनातील भ्रष्टाचार संदर्भात आवाज उठवण्यासाठी तयार केलेल्या महाराष्ट्रातील पहिल्या आणि एकमेव YouTube चॅनलवर स्कॅम्स अँड रिॲलिटीमध्ये आपले स्वागत आहे. तुम्हाला जर प्रशासनातील भ्रष्टाचाराबद्दल नियमित माहिती हवी असल्यास खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबा, बाजूचे घंटीचे बटन दाबा आणि ऑलवर दाबा. आजचा विषय आहे शिक्षण संस्थांमध्ये, जिल्हा परिषदेतील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये किंवा खाजगी संस्थांमध्ये अनेक D.Ed B.Ed धारकांना फक्त D.Ed B.Ed केल्यामुळे चुकीच्या पद्धतीने नोकऱ्या दिल्या गेलेल्या आहेत. दिवसेंदिवस हे घोटाळे आता उघड होत आहेत. आपल्यासारखे जे काही सामाजिक कार्यकर्ते असतात ते असे घोटाळे उघड करण्यास खूप मोलाची मदत करत असतात, जेणेकरून पात्र आणि क्वालिफाय गुणवत्ताधारक उमेदवारांना नोकऱ्या मिळतील. आणि असे काही बनावट बोगस D.Ed B.Ed धारक होते, म्हणजे त्यांनी डिग्री D.Ed B.Ed योग्य प्रकारे घेतली, पण बाकी कुठलीच त्यांनी पात्रता पूर्ण केलेली नाहीत. चुकीच्या पद्धतीने नोकऱ्या मिळवल्या आणि सरकारचा पगार लुटला आणि त्या नालायकांमुळे आपल्यासारखे अनेक बेरोजगार, सर्व पात्रता पूर्ण केलेले गुणवत्ताधारक उमेदवार घरी बसलेले आहेत. बेरोजगार, कोणी बकऱ्या चारतं, कोणी शेती करतं, कोणी दुकानवर चालतं, म्हणजे असे अन्याय होत असतात. तर एक आनंदाची आणि सकारात्मक बातमी अशी आहे, बनावटगिरीने नोकरीला लागलेल्या 154 शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना घरी पाठवण्यात आलेला आहे. आणि या संदर्भात अभिमन्यू कांबळे आणि राम शिंगारे हे जे काही लोकमतचे पत्रकार आहेत त्यांनी एक मोलाचं काम केलेलं आहे, म्हणून आपण त्यांचे आभार मानूया. तर घटना काय आहे ते आपण बघूया. छत्रपती संभाजीनगरमध्ये हा प्रकार झाला होता. नोंदवलेल्या जावक क्रमांकाच्या खाली रिकाम्या असलेल्या जागेवर उपजावक क्रमांक टाकून शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्याचे नोकरी मिळवणाऱ्या 154 जणांच्या सेवा समाप्तीचे आदेश शिक्षण उपसंचालक अनिल साबळे यांनी काढले. त्याशिवाय संबंधितांना देण्यात आलेल्या वेतनाची वसुली, दोषी असलेल्या शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांवरही कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या निर्णयामुळे परभणी जिल्ह्यातील शालेय शिक्षण विभागात खळबळ उडाली आहे. खळबळ वगैरे काही नाही, वास्तविक जे भ्रष्ट लोक असतात त्यांच्या बाबतीत खळबळ उडाली आहे, पण साबळे साहेबांनी हे खूप महत्त्वाचं काम केलेलं आहे, म्हणून उपसंचालक अनिल साबळे यांचे आपण आभार मानूया. खरोखर काही घटना अशा असतात की आपण प्रशासनातील सर्वच अधिकाऱ्यांना दोष देऊ शकत नाही, सर्वच काही भ्रष्ट नसतात. काहींना वाटतं किंवा काहींची गोची झालेली असते म्हणून त्यांना नाईलाजाने पण हे भ्रष्टाचाराची प्रकरणं उघड करावी लागतात. आता लोकमतसारख्या पेपरने जर याच्यामध्ये हस्तक्षेप केला, म्हणजे काढण्यासाठी मदत केली, तर साबळे साहेबांनी ती कारवाई करावीच लागली, तो विषय आहेच. नाहीतर सर्वसामान्यांना कुठल्या साहेबांनी दाद दिली असती का नाही ते आपण बघावं लागेल.
आणि हा प्रकार जो उघडकीस आला ना, तो फेटाळलेल्या संचिका मान्यतेसाठी आल्याने बोगस भरती प्रक्रिया उघड झाली होती. म्हणजे आधी या संचिका होत्या ते फेटाळलेल्या होत्या आणि तरी मान्यतेसाठी आल्या, म्हणजे दुसऱ्यांदा, आणि तेव्हा हा प्रकार उघडकीस आल्या. म्हणजे तेथील जे अधिकारी आहेत त्यांचं विशेष कौतुक करावं लागेल की त्यांनी असे प्रकार उघडकीस आणले. असे जर चांगले अधिकारी कर्मचारी, वास्तविक तिथला जो क्लर्क असतो त्याच्यावर पण असतं की आणि साहेबावर पण असतं, जर चांगले लोक जर प्रशासनात बसले ना मित्र हो, खरंच अशा बोगसगिरीला खूप मोठ्या प्रमाणावर आळा बसणार आहे. पण सदर घोटाळा काय झालं होतं, लोकमतने 16 ते 18 एप्रिल 2022 या कालावधीत वृत्तमालिकेच्या माध्यमातून चव्हाट्यावर आणला होता. त्यावर शिक्षण उपसंचालकाच्या कारवाईने शिक्कामोर्तब झाला आहे. परभणीतील शिक्षण विभागात 2015 पासून ते 18 पर्यंत हा घोटाळा झालेला होता. बनावट जावा क्रमांकांच्या आधारे थेट नोकरीत घेण्यास मान्यता देणाऱ्या शिक्षण विभागातील तत्कालीन शिक्षणाधिकारी, वेतन अधीक्षकांसह इतरांवर या प्रकरणी कारवाई होणार आहे. म्हणजे बघा, शिक्षण विभागातील तत्कालीन शिक्षणाधिकारी, वेतन अधीक्षकांसह सर्वांवर कारवाई होणार आहे, फक्त लोकमतच्या पाठपुराव्यामुळे. खरंच काही दैनिक असे असतात, काही दैनिकांचे पत्रकार एवढे चांगले असतात मित्र हो, जसे अभिमन्यू कांबळे आणि राम शिंगारे आहेत, यांनी जो पाठपुरावा केला खरंच त्यांना दाद द्यायला हवी. तसेच काही वृत्तपत्रांमध्ये असे चांगले पत्रकार आहेत आणि त्यांचे संपादक आहेत की ते असा भ्रष्टाचार उघड करण्यासाठी खूप मोलाची कामगिरी बजावत असतात, त्यांचे आपण आभार मानूया. त्यामुळे त्याविषयीचे आदेश शिक्षण उपसंचालकांनी परभणीच्या विद्यमान शिक्षणाधिकाऱ्यांना दिले आहेत. विशेष म्हणजे ज्यांनी नोकरी मिळून वेतन घेतले त्यांच्याकडून वेतन वसुलीचा नियमांचा आधार घेतला जाणार आहे. नेमणूक केलेले कर्मचारी वर्ग 3 व 4 मध्ये आहेत, त्यामुळे त्यांच्याकडून वेतनाची वसुली करता येते की नाही याविषयी शिक्षण विभाग निर्णय घेणार आहे. वेतन जर वसूल झालं तर खूप चांगली गोष्ट आहे, सरकारच्या तिजोरीत ते भर पडणार आहे. कारण अशा चोरांना वेतन देण्यापेक्षा ती वसूल केलेली बरी. पण काही नियम असे असतात की चांगल्या गोष्टी करताना ते नियम आडवे येत असतात किंवा त्या नियमांचा चुकीच्या पद्धतीने आधार घेतला जात असतो. कारण जसे नियम असतात त्या नियमांना फाटे फोडणारे तरबेजसुद्धा त्या प्रशासनामध्ये बसलेले असतात. अनिल साबळे जे आहेत शिक्षण उपसंचालक ChhatrapatiSambhajinagar विभागाचे, त्यांनी म्हटलं आहे, शिक्षण आयुक्तांच्या आदेशानुसार शिक्षण उपसंचालक कार्यालयाने सुनावणी घेऊन संबंधितांच्या सेवांच्या मान्यता देणारे आदेश रद्द करण्याची कारवाई केलेली आहे. ही एक सकारात्मक बाब आहे. असेच मी सर्वच पत्रकार मित्रांना आवाहन करतो की त्यांनी सुद्धा असे घोटाळे उघड करावेत आणि बोगसगिरी जी जिथं कुठं असेल ती बाहेर काढावी. तर सध्या जो चर्चेचा विषय आहे सध्याच्या शिक्षक भरतीच्या निमित्ताने तो आहे BinduNamavali घोटाळा. हा BinduNamavali घोटाळा करून 18 पगड जाती समूहांच्या जागा चोरून विशिष्ट प्रवर्गांना दिल्या गेलेल्या आहेत. या BinduNamavali घोटाळ्यासंदर्भात सुद्धा पत्रकारांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी जर काम केलं तर खूप चांगलं होईल, हा घोटाळा निघण्यास मदत होईल.
हा घोटाळा फक्त सोलापूर जिल्ह्यात झालेला नाही. काही प्रशासनातील अधिकारी म्हणतात की सोलापूर जिल्ह्याचं घोटाळा बाहेर काढू आणि विषय मिटवून टाकू, म्हणजे त्यांना असं वाटतं बाकी जिल्हे सेफ राहतील. हा सर्वच विभागांमध्ये झालेला आहे. सांगली असेल, सातारा असेल, कोल्हापूर असेल, कोकणातील सर्व जिल्ह्यांमध्ये घोटाळा झालेला आहे. धुळे असेल, तिकडे नांदेड आहे, हिंगोली आहे, ChhatrapatiSambhajinagar आहे, बीड आहे, लातूर आहे. या जिल्ह्यांची जी नावं घेतोय ना मी, या जिल्ह्यांचे तर आहेच, पण अजूनही जवळपास 20 ते 25 जिल्ह्यांमध्ये हा घोटाळा झालेला आहे. म्हणून अशा विषयांवर काम करणाऱ्या पत्रकारांपुढे हे मोठं आव्हान असणार आहे, सामाजिक कार्यकर्त्यांपुढे मोठं आव्हान असणार आहे की हा घोटाळा कसा काढता येईल आणि मागासवर्गीयांना ज्यांच्यावर अन्याय झाला आहे, विशेषतः भटके समूह जे भटकत असतात रात्रंदिवस कामं करण्यासाठी, ज्यांना एका ठिकाणी रोजगार उपलब्ध होत नाहीत, ते कधी एका महिन्यात एका जिल्ह्यामध्ये असतील, दुसऱ्या महिन्यात दुसऱ्या जिल्ह्यात पोट भरण्यासाठी गेलेले असतील, भटकत असतात आणि ती आपली उपजीविका करत असतात. तर अशा समूहांना खरोखर न्याय मिळवण्याची, न्याय देण्याची गरज आहे. अशा समूहातील लोकांची पहिली पिढी, दुसरी पिढी पहिलीच सरासरी आता शिकू लागली आहे आणि त्यात या 60-70 वर्षांमध्ये जे काही BinduNamavali घोटाळ्यांमुळे यांच्या नोकऱ्या चोरल्या गेलेल्या आहेत त्या काढण्यासाठी एक समितीसुद्धा स्थापन झाली आहे. पण त्या समितीमध्ये फक्त संदीप फणसे साहेब एकमेव असे सामाजिक कार्यकर्ते आणि व्यक्ती आहेत की ते प्रामाणिक आहेत. बाकी 4 सदस्य, ती कीर्ती नलावडेबाई असेल पुण्याची किंवा ती अंधारेबाई असेल शिक्षणाधिकारी सोलापूरची, हे तर घोटाळा दाबण्यासाठी अतोनात प्रयत्न करतायत. घोटाळा कसा दाबला जाईल, आम्ही कसे वाचू? वास्तविक घोटाळा काही अंधारेबाईने केलेला नाहीये. घोटाळा यांचा मास्टरमाइंड वेगळाच आहे. महाराष्ट्रामध्ये तुम्ही जर बघत असाल, कुठलाही घोटाळा असो त्याचा शेवटचा मास्टरमाइंड एकच नाव असतं ते. आता ते कोण आहे ते तुम्ही आपापल्या बुद्धिमत्तेनुसार ठरवा की हा घोटाळा कोणामार्फत झाला असेल म्हणून. पण हा घोटाळा झालेला आहे आणि हे अधिकारी लोक यांच्या काळात तो घोटाळा झालेला नाही, ते आधी झालेला आहे, पण तरीसुद्धा हे लोक तो घोटाळा दाबण्याचा प्रयत्न करतात. आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये हा घोटाळा अंधारेबाईच्या काळात झालेला आहे. मागच्या 2 वर्षाचा जर आपण तो डेटा बघितला ना, ती बाई डेटा देत नाही आम्हाला, आपल्या कार्यकर्त्यांना, तर डेटा जर दिला तिची जी पंचायत होणार आहे ती उघड. आणि त्या अशा अंधारेबाईला, शिक्षणाधिकाऱ्याला त्या चौकशी समितीवर घेतलंय, म्हणजे चोर पण तीच आणि चौकशी करणारी पण तीच, तर कसा घोटाळा उघड होईल? या संदर्भात सोलापूरच्या आपल्या बांधवांनी तोडफोड सुद्धा केली होती कार्यालयामध्ये. त्यांच्यावर पोलीस ठाण्यात गुन्हे पण दाखल करण्यात आले होते. त्यावेळेस साहेबांनी स्वतः लक्ष दिलं होतं. पण कितीदा असं प्रत्येक जिल्ह्यात लढत राहायचं का यांच्या विरोधात? हे भ्रष्टाचार करत राहतील, सर्वसामान्य गोरगरिबांच्या लोकांना नोकरीपासून वंचित ठेवत राहतील आणि यांचे भ्रष्टाचार उघड होऊ देणार नाहीत. आणि तिघाडी बिघाडी सरकार याच चोरांना चौकशी करण्यासाठी समितीवर घेतं.
जो चोर आहे तो आपली चोरी उघड होईल म्हणून चौकशी करणार आहे का प्रामाणिकपणे? नाही करणार ना. मग तसंच अंधारेबाईचा प्रकार झालेला आहे, ती सुद्धा ते घोटाळे दाबत आहे. तिथे एक प्रताप रुपनवर म्हणून आहे, आपल्या समितीचे सदस्य तिथं जातात सोलापूरमध्ये. हा प्रताप भाऊ रुपनवर आणि तो दादा, हा प्रताप दादा आणि ती बाई अंधारेबाई हे गायब असतात कार्यालयातून. म्हणजे ते कुठं जातात? ती बाई काय म्हणते अंधारेबाई की मी साहेबांना, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांशी, जिल्हाधिकाऱ्यांशी बोलवून येते. दिवस दिवसभर हे दोघं जण गायब असतात. जर चौकशी समितीच्या सभासदांसमोर हे गायब असतील तर चौकशी समितीचे सदस्य नसताना हे दोघं कुठं गायब असणार आहेत? हा प्रश्न कर्मचाऱ्यांनाही पडतो. तिथल्या सर्वसामान्य आपल्यासारखे बघायला जातात तेव्हाही त्यांना प्रश्न पडतो, ते दोघं कुठं गायब असतात, यांचा प्रताप नक्की काय आहे, हा नक्की घोटाळे दाबण्याचा त्यांचा प्रयत्न आहे की नक्की कोणाला विचारायला जातात, यांचा गॉडफादर कोण आहे, की नक्की हे वेगळ्याच कारणासाठी गायब असतात? हे बद्दल आपल्याला काही अजून उत्तर मिळू शकलं नाही. हे तर अंधारेबाई स्पष्ट करेलच, पण हा घोटाळा उघड करण्यासाठी ती प्रयत्न करत नाही हे मात्र निश्चित आहे. आणि हीच अंधारेबाई नाही, मागासवर्गीय कक्षामध्ये कीर्ती नलावडे बसलेली आहे. तिने एका SC प्रवर्गाचे जे उमेदवार आहेत आपले कार्यकर्ते, त्यांच्यावर अन्याय झाला, त्या SCच्या जागा खाऊन एका विशिष्ट प्रवर्गाला दिल्या. त्या शिक्षकांनी, प्राध्यापकांनी तिला पुरावे दिले या नलावडेबाईला. तर या नलावडेबाईने वेगळाच कारनामा करून ठेवला तिथं, आणि या बाईला सुद्धा या चौकशी समितीवर घेतलंय. म्हणजे विचार करा, आता आपल्याला आत्तापर्यंत फक्त या दोन लोकांनी घोटाळे केलेत हीच माहिती मिळाली म्हणून आपण व्हिडिओमध्ये या दोघांची नावं घेतली. पण चौकशी समितीमध्ये अजून दोन लोक आहेत अधिकारी, त्यांनी काही घोटाळे केले ते जर कोणी पोचून देत असेल, आपला मागचा व्हिडिओ आहे फणसे साहेबांचा की आता मागासवर्गीयांना न्याय मिळणार म्हणून आपण व्हिडिओ तयार केला आहे, त्यामध्ये त्या समितीवरचे कोण कोण लोक आहेत त्यांची नावं आपण सांगितलेली आहेत. तर ते दोघांचाही काही प्रताप आहे का असाच या रुपनवर भाऊंसारखा आणि त्या अंधारेबाईंसारखाच काही प्रताप त्यांनी करून ठेवलेला आहे ते पण बघावं लागेल. त्यांची माहिती आपल्याला नाही आहे. ते नक्की प्रामाणिक चौकशी करतात की यांच्यासारखाच ते पण घोटाळा दाबण्याचा प्रयत्न करा ते माहीत नाही, म्हणून त्या दोघांची नाव आपण स्पष्टपणे घेणार नाही. पण या दोघांचे तिघांचे कारनामे आहेत म्हणून आपण त्यांना सांगतोय, आपण व्हिडिओमध्ये त्यांची नावं घेतोय. बाकी आपल्याला जर काही माहितीच नसेल एखाद्या अधिकाऱ्याबद्दल त्यांनी घोटाळा केला आहे का नाही केला आहे त्यांच्याबद्दल आपण काय बोलणार ना. पण यांना लाजा वाटल्या पाहिजे थोड्या की आपण या मोठमोठ्या अधिकारी पदावर बसलो आहे, चौकशी समितीवर आपल्याला बसवलेलं आहे, तर आपण निपक्षपातीपणे चौकशी केली पाहिजे की स्वतःचेच घोटाळे स्वतः दाबायचे. वास्तविक मला नाही वाटत अंधारेबाईने काही घोटाळा केला असेल म्हणून वास्तविक, पण परिस्थिती समोर दिसते म्हणून बोलावं लागतं ना इलाजाने. नाही तर रुपनवर जो भाऊ आहे, हे दादा अधीक्षक कक्षाधिकारी हे रुपनवर दादा यांनी काय केलं, वरिष्ठांचे आदेश फक्त फॉलो केलेले आहेत. मग हे वरिष्ठ कोण? यांचा गॉडफादर नक्की कुठं बसलेला आहे? नक्की सोलापूर जिल्ह्यातच बसलेला आहे, नक्की मंत्रालयात बसलेला आहे की कुठल्या तरी वेगळ्या जिल्ह्यात बसलेला आहे? हे नक्की कोणाला फोन करायला जातात? दिवस दिवसभर चौकशी समितीला तात्काळच बसावं लागतं त्या शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये आणि हे फोन करतच बसतात. हे फोन करत बसतात का दोघं जण कुठं गायब होतात हे आपल्याला नक्की माहीत नाही अजून. पण जर दिवसभर चौकशी समिती तिथं बसलेली असेल तर कागदपत्र दिली पाहिजेत चौकशीसाठी, पण हे देत नाहीत. काय समजायचं आता तुम्ही समजा, हा काय प्रकार असेल? तुम्हाला जर काही यातलं समजत असेल, मला तर नाही समजत, मला फक्त जेवढं माहिती आहे तेवढं मी बोलतो. तुम्हाला जर काही समजत असेल तर खाली कमेंटमध्ये तुम्ही लिहू शकता आणि व्हिडिओ शेअर करा. सामाजिक कार्यकर्त्यांपुढे हे खूप मोठं आव्हान असणार आहे या घोटाळेबाजांचं घोटाळे बाहेर काढण्यासाठी. सर्वांनी लक्ष द्यावं हीच विनंती.